नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाची तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मागणी मिळते, कापूस खरेदीचा मुहूर्त आता कधी राहणार आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापूस खरेदीचा मुहूर्त आता दिवाळीनंतरच. सी सी I पणन महासंघ यांच्यात लवकरच करार. कापूस खरेदीसाठी केंद्रीय वस्त्र उद्योग मंत्रालयाने महाराष्ट्र राज्यात कापूस पणन महासंघाला परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे भारतीय कापूस महामंडळ म्हणजे सी सी आय आणि पणन महासंघात लवकरच करार होणार आहे. सध्या पणन महासंघाकडे निधीची कमतरता असल्याने महासंघाचे अध्यक्ष व उपाध्यक्षांनी राज्याचे मुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन मदतीची मागणी केली आहे. यावर सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याची माहिती आहे. या हालचालीमुळे दिवाळीनंतर कापूस खरेदीला मुहूर्त मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांचा कल सी सी आयकडे आहे. मित्रांनो, राज्यात यंदा कापसाला कापसाचा पेरा मोठ्या प्रमाणात झाला. विदर्भातील धान उत्पादन जिल्हे वगळता हेक्टरी लागवड क्षेत्र वाढले. केंद्र सरकारने लांब धाग्याच्या कापसाला हमीभाव पाचशे एकोणऐंशी रुपयांनी वाढवल्याने आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस विक्रीचा कल सी सी आयकडे जास्त राहणार आहे. राज्यात अकरा झोनलमध्ये प्रत्येकी दहा केंद्राची प्रस्तावना आहे. मित्रांनो, तर कापूस उत्पादक शेतकरी महासंघाला उत उपार्जकर्ता म्हणून सहभागी केल्याने खे खरेदीवरील ताण कमी होईल असे सी सी आय आणि पणन महा पणन यांच्यात करार होण्याची शक्यता आहे. अकरा झोनमध्ये प्रत्येकी दहा खरेदी केंद्र सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. पणन महासंघाची मुंबई बैठक झाली आहे. सध्या निधी अभावी कापूस खरेदी केंद्र सुरू होण्यास विलंब होऊ शकतो. त्यामुळे महासंघाने राज्य सरकारकडून आर्थिक सहाय्याची मागणी केली असून मंत्रा मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, असे राजभाऊ देशमुख, अध्यक्ष, कापूस उत्पादक पणन महासंघ यांनी सांगितले आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.